नमस्कार, मी सुरेश पवार, तुळजाभवानी ऊसतोड कामगार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. या धाराशिव जिल्ह्यातील बंजारा समाजाच्या प्रलंबित घरकुलाच्या अडचणीसंदर्भात धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्याकडे आम्ही संघटनेच्या शिष्टमंडळाच्या वतीनं पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देण्यात आलेलं होतं. आणि त्या निवेदनामध्ये अशी आमची विनंती होती की धाराशिव जिल्ह्यामध्ये चाळीस तांडे असे आहेत की ते गायरान जागेवरती आणि फॉरेस्टच्या जागेवरती ते तांडावस्ती करून वर्षानुवर्षे ते राहतात, परंतु त्यांच्या नावावरती जागा नसल्याकारणानं आणि तेथील जागा ते त्या ग्रामपंचायतीमध्ये भोगवाट्यामध्ये नोंद असल्याकारणानं शासनाच्या घरकुल योजना किंवा त्या तांडावस्तीला कुठल्याच प्रकारच्या शासनाच्या निधीच्या माध्यमातून विकास झालेला नाही. विकासाच्या बाबतीत या धाराशिव जिल्ह्यातील चाळीस तांडावस्ती अशी आहेत ते बॅकफुटवर आहेत. यासाठी आमच्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी तळमळीनं आम्ही पालकमंत्री साहेबाकडे पाठपुरावा केलेला होता आणि आमच्या संघटनेच्या शिष्टमंडळाने तेरा मे रोजी देखील त्यांची भेट घेऊन मंत्रालयामध्ये सदिच्छा भेट घेतली आणि त्यांना विनंती के करण्यात आली होती की साहेब, तुमच्याकडे आम्ही पंचवीस जानेवारी रोजी जी निवेदन दिलेलं होतं, आमच्या बंजारा समाजाच्या ज्या काही अतिक्रमण जागेचा प्रश्न आहे ती अतिक्रमण जागा असलेली त्यांच्या नावावर करून द्यावी आणि या धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काही लाभार्थी प्रत्येक गावामध्ये गावठाणाच्या जागेवरती अतिक्रमण करून राहतात त्यांच्या नावावरती देखील घरकुल मंजूर आहेत. वेगवेगळ्या योजनेतून घरकुल मंजूर असताना देखील त्यांना घरकुल बांधण्यासाठीचा निधी जिल्हा स्तरावरती मिळत नव्हता. यासाठी आम्ही पाठपुरावा केल्याच्या नंतर आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबांनी जिल्हाधिकारी साहेबांना सूचना देऊन हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी त्यांनी एक पत्राद्वारे त्यांना कळवलेलं होतं आणि त्या पत्राच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी महोदयांनी एकोणीस तारखेला काल बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये या धाराशिव जिल्ह्यातील कमीत कमी चाळीस वस्तीवरून आठशे ते नऊशे लाभार्थी या ठिकाणी आलेले होते आणि आदरणीय जिल्हाधिकारी महोदयासमोर आमच्या संघटनेच्या माध्यमातून व्यव सविस्तरपणे सर्व मुद्दे मांडलेले आहेत. आमचा प्रथम मुद्दा आहे, प्रत्येक गावामध्ये जे काही लाभार्थी घरे करून राहतात, कच्चे घरे, विटा कच्च्या विटाची घरे, पत्र्याची शेड, झोपड्या मारून राहतात आणि ते अतिक्रमण केलेले आहेत आणि गावातले गावातील गावठाणच्या जागेवर राहतात, परंतु त्यांची नावे भोगवाट्यामध्ये असल्यामुळं त्यांच्या नावानं घरकुल मंजूर असताना देखील त्यांच्या नावावर जागा नसल्याकारणानं ग्रामपंचायत कार्यालय स्तरावरून त्यांना घरकुल बांधण्यासाठी निधी वितरित करण्यात आलेला नव्हता. त्यासाठी तो देखील मुद्दा आम्ही त्यांच्यासमोर मांडल्याच्या नंतर आदरणीय जिल्हाधिकारी महोदय, शिवो साहेबांनी, प्रकल्प संचालक जाधव साहेबांनी आम्हाला विश्वास दिला आहे की ज्या गावामध्ये जे काही अतिक्रमण करून राहतात, भोग गावठाणामध्ये राहतात, तसे जर लाभार्थी भूमिहीन असतील अशा लाभार्थ्यांना मंजूर झालेली घरं त्याच जागेवरती बांधण्यासाठी आम्ही त्यांना निधी देऊ आणि तशा प्रकारचे प्रस्ताव देखील आमच्या कार्यालयाकडे सादर करण्यासाठी तुम्ही देखील आम्हाला सहकार्य केलं पाहिजे असं आदरणीय सी ओ साहेबांनी देखील मला वैयक्तिक त्यांच्या कार्यालयामध्ये बोलून विश्वास दिलेला आहे. आणि दुसरा मुद्दा, समजा ज्या गावामध्ये घरकुल मंजूर आहेत, मंजूर झालेले आहेत आणि त्या लाभार्थ्यांना जर घरकुल बांधण्यासाठी जागा जर उपलब्ध नसेल तर त्या देखील लाभार्थ्यांना दीनदयाळ उपाध्याय योजनेतून प्रति लाभार्थ्यांना एक लाखाचा आर्थिक मदत जमीन विक्री करून घे करण्यासाठी आणि त्या ठिकाणी घरकुल बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची देखील मी शिवसाहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली होती. त्या शब्दावर त्या मागणीवर देखील जिल्हाधिकारी साहेब आणि शिवसाहेब आणि प्रकल्प संचालक साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. आमच्या कार्यालयाकडे भरपूर मोठा निधी उपलब्ध आहे आणि दीनदयाळ उपाध्याय योजनेमधून प्रति लाभार्थ्यांना आम्ही एक लाखाचा निधी लवकरात लवकर मंजूर करून देऊ. तशा प्रकारचे प्रस्ताव देखील ज्या कालच्या बैठकीमध्ये जे काही सरपंच वगैरे उपस्थित होते त्यांना देखील त्यांनी आवर्जून आदरणीय शिवसाहेबांनी सांगितलेलं आहे ते प्रस्ताव आमच्याकडे लवकर पाठवा. आणि मुद्दा दुसरा मुद्दा आहे, जे काय अतिक्रमण करून फॉरेस्टच्या जागेवरती जे काय आमच्या बंजारा समाजांच्या वस्त्या चाळीस वस्त्या आहेत त्या वस्त्यासाठी देखील तात्काळ तात्काळ जर ती ज्या जागा त्यांच्या नावावर करून देता येत नसेल तरी ती जागा शासनाकडे आम्हाला प्रस्ताव पाठवता येतो, ती जागा त्या तुमच्या मागणीनुसार ती जागा देती देण्याची तरतूद आहे असा देखील विश्वास आदरणीय शिवसाहेबांनी आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. त्याबद्दल मी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय आणि शिवसाहेबांचं मी मनापासून आभार मानतो. आणि भविष्यामध्ये या प्रकारच्या ज्या काही अडीअडचणी आहेत या जिल्हाधिकारी कार्यालय स्तरावर आणि माननीय मुख्याधिकारी कार्यालय स्तरावर आमच्या मागण्या पूर्ण होणार आहेत. त्यासाठी मी पुनश्च एकदा आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचे मी शतशः आभार मानतो. आणि ही जी कालची बैठक झाली ती बैठक आदरणीय पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या सूचनेवरून झाली, कारण प्रतापजी सरनाईक साहेबांच्या कृपेमुळे या बंजारा समाजातील जे काही घरकुलापासून वंचित आणि जागेपासून वंचित जे काही आमचे लाभार्थी आहेत त्यांना निश्चितच भविष्यामध्ये जागा देखील उपलब्ध उपलब्ध करून मिळणार आहे. आणि सांगण्याचं तात्पर्य आहे, उमरगा तालुक्यामध्ये तलमोड, मुळस तांडा, कोळसूर तांडा, बेळंब तांडा असे वर्षानुवर्षे ह्या वस्त्या त्या ठिकाणी स्थायिक आहेत, परंतु त्यांच्या नावानं ही जागा नसल्या कारणानं या तांडा वस्तीचा अद्याप विकास झालेला नाही. मी प्रशासनाला कळकळीची विनंती करू इच्छितो, आदरणीय सरनाईक साहेबांना कळकळीची विनंती करू शकतो करू इच्छितो की हे जे काय जागेपासून जे वंचित तांडे आहेत यांना लवकरात लवकर जागा त्यांच्या नावाने करून दिल्याच्या नंतर आमच्या बंजारा वस्तीचा भविष्यामध्ये शासकीय योजनेच्या माध्यमातून विकास होईल. आणि लोहारा तालुक्यामध्ये रमणबाग तांडा, खेड, होळी असे अनेक प्रलंबित तांडे आहेत आणि नळदुर्ग या शहरालगत भवानीनगर तांडा आहे, या तांड्याची दयनीय अवस्था देखील आज रोजी आहे आणि येडोळा गायरान तांडा, येडोळा दक्षिण तांडा हे देखील या जागेपासून आणि घरकुलापासून वंचित आहेत. या ठिकाणच्या सर्व लाभार्थ्यांना शासन स्तरावरती घरकुलासाठी जागा मिळावी आणि ज्या ठिकाणी अतिक्रमण आहेत, अल्प भूमिहीन शेतमजूर आहेत, यांना देखील असलेल्या ठिकाणी घरकुल बांधण्यासाठी आदरणीय सी ओ साहेब आणि आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ त्यांच्या स्तरावरून निधी उपलब्ध करून देण्यासाठी कार्यवाही करावी, अशा स्वरूपाची मी त्यांना आजच्या या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्या मीडिया मा मीडियांच्या बांधवांच्या माध्यमातून आपण मी एक शासनाला एक विनंती करू इच्छितो. आणि दुसरी गोष्ट, आंबे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आंबेजवळगे तांडा, माळवस्ती, गुंजेवाडी तांडा, कौडगाव तांडा आणि सर्वच विकासापासून वंचित असलेला बेंबळी लगत.